सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशाच ताईंच्या ऑर्डरला रिप्लाय मिळत नाही आहे, बऱ्याचशाच ताईंनी मेसेजेस खूप केलेले आहेत, पण त्यांना रिप्लाय का मिळत नाही ह्याचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याच्यावरती तुम्ही सुद्धा ठरवा की का रिप्लाय मिळत नाही आहे. गैरसमज समज हे तुमच्या मनातले सुद्धा भरपूरसे दूर होतील. कारण काय झाले, गुढीपाडवा आणि प्रकट दिन आलेला आहे, त्यामुळे जास्त ऑर्डर आहेत, जास्त बुकिंग चालू आहे. त्याचबरोबर बघा 800, 900, 1000, 1200, काल तरी 1300 क्वांटिटीमध्ये मेसेज आले. तर 1300 मेसेज रिप्लाय एक व्यक्ती वन डे देऊ शकत नाही एका दिवसामध्ये, त्यामुळं वेळ लागतोय तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळायला. पण तुम्ही काळजी करू नका, पूजा साहित्य अगदी तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. विश्वास ठेवा, कारण प्रकट दिन दिवशीच तुमच्या सर्वांच्या ह्या गैरसोयीबद्दल एक सरप्राईज आहे. फक्त प्रकट दिनपर्यंत तुम्ही सर्वांनी वाट बघा आणि गुढीपाडव्याच्या सुद्धा तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा सर्वांना अगोदरच, म्हणजे ॲडव्हान्स. तर तुमच्या सर्वांचा विचार करूनच मी एक गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपला स्टाफसुद्धा वाढतोय, त्याचबरोबर तुम्हाला अगदी इन्स्टंट रिप्लाय मिळेल, अगदी तुम्हाला वेळोवेळी ते वस्तू बुक करता येईल, कारण तुम्हाला कोणतेही वेटिंग किंवा कोणत्याही मेसेजचा रिप्लाय यायची तुम्हाला गरज कधी भासणार नाही. कारण तुम्हाला बघा, तुम्ही असा मेसेज केला की तुम्हाला असं तुम्हाला प्रोडक्टची लिस्टसुद्धा मिळणार आहे. तर तुम्ही कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. तुम्हा सर्वांचा विचार केला आणि स्वामी माऊलींची सुद्धा ह्या गोष्टीमध्ये परवानगी घेतली बरं का. प्रत्येक वेळी स्वामींचं अप्रूव्हल घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते सुद्धा घेऊन हे कार्य मी चालू केलेलं आहे. आणि तुमच्या सर्वांसाठी प्रकट दिन दिवशी स्पेशल ऑफर असणार आहे. प्रकट दिन दिवशी सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा चालू होतील, तुमचे रिप्लाय वगैरे. पण तुम्ही विश्वास ठेवा, कारण कसं असतं, तुम्ही व्हिडिओ बघून काल मेसेज करता, पण त्याच्या अगोदरपासून बऱ्याचशाच ताईंचे रिप्लाय पेंडिंग असतात. मग कसं पहिल्यांदा त्यांना रिप्लाय द्यावा लागतो, त्यांची ऑर्डर डिस्पॅच करावी लागते. तुम्ही बघताय दिवसातून 80 ते 70 क्वांटिटीमध्ये आपले कुरिअर पॅकिंग होतात. त्याचबरोबर बऱ्याच ताई असं म्हणतात, म्हणजे एक 2-3 ताई म्हटल्या की ताई आमच्या कुरिअरमध्ये 1-2 वस्तू कमी आली आमची, तर तुमचा प्रत्येक कुरिअरचा ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे. आम्हालाही समजतं की आम्ही काही कमी दिले किंवा आमच्या स्टाफकडून काही चूक झाली आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, तुमचा व्हिडिओ असेल तर आम्हाला इझी जातं, कारण एवढ्या मोठ्या ऑर्डर पॅक होतात, प्रत्येकावरती पर्सनली लक्ष ठेवणं शक्य होत नाही. पण तुम्ही एक सहकार्य करा, तुम्ही तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ बनवा आणि व्हिडिओ ओपनिंगचा बनवताना तुमचा ॲड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर कुठेही लिंक होऊ नये किंवा तुम्ही तो शो करू नका. कारण कसं आहे, हे पब्लिक आहे किंवा हे सोशल मीडिया आहे, कोणाकडे कोणता नंबर जाईल आणि कोणी त्या नंबर तुमच्या गैरफायदा घेईल हे सांगू शकत नाही. अशा 2 ताईंचं झालं आहे, त्यांनी आपल्याकडे स्वामींची मूर्ती पूजा साहित्य मागवलं आणि ओपनिंगचा व्हिडिओ करताना त्यांच्या ॲड्रेस आणि त्यांचा मोबाईल नंबर डिटेल्स त्याच्यावरती दिसला, त्यामुळे त्यांना मोबाईलच्या नंबरच्या माध्यमातून खूप त्रास झालेला आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा ओपनिंगचा व्हिडिओ बनवाल तेव्हा तुमचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर काढून टाका, त्याच्यानंतरच तुम्ही ओपनिंगचा छोटासा एक व्हिडिओ बनवा की तुम्हाला सगळ्या वस्तू मिळाल्या.
तर तुमच्या सर्वांची मनापासून माफी मागते, तुमची गैरसोय झाली. तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम दिलं, भरभरून साथ दिली. स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांची साथ आणि माऊलींची कृपा ही झाल्यामुळेच हे सगळं शक्य झाले. तुम्ही आजपर्यंत जशी साथ दिली, आजपर्यंत तुम्ही जेवढं प्रेम केलं, इथून पुढे तशीच साथ द्या, तसाच सपोर्ट करा, फक्त विश्वास ठेवा. प्रत्येकाला पूजा साहित्य अगदी घरपोच मिळणार आहे, कुणी काळजी करू नका. ज्यांचं बुकिंग आहे त्यांना सुद्धा आम्ही डिस्पॅचिंग करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे गुढीपाडवा प्रकट दिन निमित्त. तर बघा, सण असो किंवा सूद असो, प्रत्येक दिवशी तुमची ऑर्डर घेतली जातात. अगदी गुढीपाडवा असो, अगदी प्रकट दिन असो, त्या दिवशी सुद्धा ऑर्डर आम्ही डिस्पॅच करतो. कुरिअर सर्व्हिस आपल्याकडे खूप चांगल्या क्वालिटीची आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मुंबईच्या ज्या ताई आहेत, आज कुरिअर त्यांनी जर पॅक, आज जर ऑर्डर बुक केली तर उद्या दुपारी 12-1 पर्यंत त्यांच्या घरामध्ये ते कुरिअर डिलिव्हर झालेलं असतं. म्हणजे एवढी चांगली कुरिअर सर्व्हिस आपल्याकडे उपलब्ध आहे, कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाही. तसंच बघा, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती कुरिअरमध्ये डॅमेज झाली, काही जरी झालं तरी आम्ही रिप्लेस तशीच मूर्ती देतो, एकही रुपया न घेता, कुठलाही ट्रान्सपोर्टेशन चार्ज न घेता आहे तशी मूर्ती आम्ही पुन्हा तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. कारण प्रत्येक गोष्टी पैशात मोजली जात नाही, प्रत्येक गोष्ट व्यवसाय नसतो, काही स्वामींची सुद्धा परीक्षा असते ह्याच्या पाठीमागं. तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवा होता, तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती ह्या धनलक्ष्मी कुंचनची सर्वांच्या सामुदायिक सेवा होणार आहे. पण गुढीपाडव्यानंतरच हे धनलक्ष्मी कुंचन तुमचे डिस्पॅच केले जातील आणि प्रकट दिन नंतर. आता बघा, तुम्हाला एक व्हिडिओ दुपारी बघायला भेटेल की बऱ्याच ताईंचं जे होते ऑर्डरचे, त्यांची पूजा विधिवत केलेली आहे. हा धनलक्ष्मी कुंचन आहे, तो सिद्ध करून तुम्हाला अगदी घरपोच पोहोचवण्यात येतो आणि घरपोच तुम्हाला हा मिळतो. तसंच बघा, ह्याच्यावरती मंत्र उपचार माता लक्ष्मीचे, तसंच तुमच्या सर्वांचं चांगलं व्हावं, तुमच्या सर्वांची प्रगती व्हावी, तुमच्या सर्वांचं कल्याण व्हावं, तुमचं काही कर्ज तुमच्या डोक्यावरती असतं ते खांद्यावरती येतं, ज्यांचं की बिझनेस ज्यांचा चालत नाही आहे, पैशाची आवक वाढत नाही आहे, लक्ष्मी माता स्थिर होत नाही, त्यांच्या घरी लक्ष्मी माता स्थिर व्हावी, त्यांच्या घरी बरकत यावी, अशी मनोभावे प्रार्थना करून याची पूजाविधी करूनच तुमच्यापर्यंत तो पोहोचवला जातो. तर हा धनलक्ष्मी कुंचन साऊथमध्ये त्याला कुबेर शेर असं म्हणतात. तसंच बघा, साऊथमध्ये प्रत्येक गोष्टीला म लावलं जातं, त्यामुळे त्याचा अर्थ म येतो कुंचन, पण ह्याचा खरा अर्थ हे आपल्या महाराष्ट्रीयन आपल्या भाषेमध्ये, मराठी मातृभाषेमध्ये धनलक्ष्मी कुंचन आणि कुबेर शेर असं त्याला साऊथमध्ये म्हटलं जातं. तर हा मिळेल. त्याचसोबत बघा, तुम्हाला एक कमळाचं फूल घ्यायचं आहे. हे कमळाचं फूल आहे, तर हे कमळाचं फूल जे आहे ते लक्ष्मी मातेला प्रिय आहे, ह्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. सध्या बघा, हळकुंड, लवंगा वगैरे त्यासुद्धा उपलब्ध होतील खूप क्वांटिटीमध्ये. तर लवंग, हळकुंड, चांदीच्या अक्षदा, चांदीचा एक शिक्का. आता हे शिक्का जो आहे लक्ष्मी माते, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा शिक्का आहे. अगदी तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. हा तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनवर तांदळाची सेवा, सगळे रत्न भरून झाल्यावरती हा तुम्हाला शिक्का त्याच्यावरती ठेवायचा आहे. ह्याच्यावरती श्री असं सुद्धा लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप सुंदर अशी ही सेवा आहे, ज्या ताईंना घ्यायचं त्यांनी ऑर्डर करा. हा शिक्का तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तसंच तुम्हाला हा धनाने भरलेला, रत्नाने भरलेला धनलक्ष्मी कुंचन, त्याच्यावरती हे कमळाचं फूल ठेवायचं आहे. तर अशी ही सेवा आहे, प्रत्येकाने करा. तुमच्या आयुष्यातले बघा, लाईव्ह घेतल्यावर बऱ्याच ताईंचे मेसेज असतात, बऱ्याच ताईंचे अनुभव असतात, तुम्ही नक्की वाचत जा.
तसंच प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या सेवेची लिंक दिली जाते, तर ह्या सेवेची सुद्धा लिंक त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. ह्याची उत्तरपूजा कशी करावी ह्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तरी तुम्ही मनोभावे सेवा करा, प्रत्येकाला रिप्लाय मिळणार, प्रत्येकाला पूजा साहित्य मिळणार. फक्त थोडीशी वाट बघा, लगेच मेसेज केला की लगेच रिप्लाय मिळेल असं नसतं, कारण तुमच्या खाली पण भरपूरसे तुमच्या मेसेजच्या खाली 700-800 लोक लाईनमध्ये उभं असतात, त्यांना पण रिप्लाय करावा लागतो. रात्रभर जागून बऱ्याच ताईंना रिप्लाय केला आहे. 4 वाजता पहाटे ऑर्डर घेतली, 3 वाजता घेतली, 2 वाजता घेतली, 1 वाजता घेतली, बऱ्याच ताईंना माहिती आहे. आज जसं की एक लंडनच्या ताई आहेत, पूजाताई, पूजाताई तर कमेंट करतीलच, तर त्यांना धनलक्ष्मी कुंचन लंडनमध्ये पोहोचवण्यास सुद्धा व्यवस्था केली, त्यांनी तिथं ती सेवा चालू केली, त्यांना सुद्धा खूप चांगला असा फरक आणि चांगला रिझल्ट भेटलाय. काही दिवसामध्ये ताई म्हटल्यात की मी व्हिडिओ बनवून ताई तुम्हाला एक चांगला फीडबॅक सुद्धा देईन. मग बघा, भारतातही नाही, भारताच्या बाहेर सुद्धा स्वामी मूर्ती आर्ट पोहोचले. त्यामुळे बघा साता समुद्रापार ही पूजा साहित्य जाते, मग त्यासाठी वेळ देणं गरजेचं असतं. प्रत्येक गोष्ट एका रात्रीमध्ये होत नाही, रात्ररात्रभर जागावं लागतंय, सर्वांना रिप्लाय करावे लागतात. आणि कसं असतं, शेवटी एक विश्वास असतो म्हणून या तुम्ही गोष्टी घेत असता आणि तुम्हाला सुद्धा त्या पूजेची, त्या सेवेची एक उत्सुकता लागलेली असते. मग तुम्हालाही वाटतं अरे माझं कुरिअर कधी मिळेल, मी कधी सेवा करेन, आणि मग मला नाही का खूप खूप काय काय करायचं असतं. म्हणजे बऱ्याच ताईंची चांगलं आहे की एखाद्या आपला जो महिला वर्ग आहे, जो गृहिणी आहे, कोणाला साडी नवीन घातल्यावरती आनंद मिळतो, कोणाला छान ज्वेलरी मेकअप केल्यावरती अलंकार घातल्यावर आनंद मिळतो, पण आपल्याला आध्यात्मिक सेवा केल्यावरती खूप आनंद आणि प्रसन्न वाटतं, असा पण काही वर्ग आहे. तसंच बघा, धनलक्ष्मी कुंचनची सेवा एक ताई तुम्हाला त्यांच्या चॅनलवरती आज दाखवतील, त्यांनी तो धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडून घेतलेला आहे आणि त्यांच्या हातून ही सेवा खूपच छान होते. म्हणजे जे काही सेवा आपल्या हातून होत नाही, पण त्यांच्या हातून प्रत्येक सेवा ही चांगली होते बरं का, कारण आई माता लक्ष्मी त्यांच्याकडून ही सेवा करून घेतात. त्यांचा व्हिडिओ येईलच, तर तुम्हाला सुद्धा प्रत्येकाला हा धनलक्ष्मी कुंचन घरपोच मिळेल, पण त्यासाठी थोडासे वेटिंग करावे लागेल, कारण प्रत्येकाचा धनलक्ष्मी कुंचन सिद्ध केला जाईल, पूजाविधी त्याचा करूनच तुमच्यापर्यंत पाठवला जाईल. तसंच बघा, तुम्ही जर माता लक्ष्मीची सेवा करतच असाल तर माता लक्ष्मीला प्रिय असणारा मोगऱ्याचा गजरा नक्की तुम्ही अर्पण करा. माता लक्ष्मी सेवा करता तुम्ही सुद्धा छान अलंकरित स्वतःला करा, म्हणजे छान असं मंगळसूत्र घाला, छान गजरा घाला, छान साडी घाला किंवा एखादा ड्रेस. म्हणजे कसं असतं, घरातली गृहलक्ष्मी म्हणजे आपण आपल्या घरची लक्ष्मी आहोत, तर घरामध्ये लक्ष्मी कशी असते, घरामधली जशी लक्ष्मी तशीच बाहेरून येणारी लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये आकर्षित होते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास राहतो. तसंच आपलं घर सुद्धा नीटनेटकं स्वच्छ साफसफाई करा आपल्या घरामधली. तसंच बघा, लक्ष्मी मातेला प्रिय असणारी चांदीची रत्न, तर आपल्या पूर्व ज्यापासून चांदीच्या मूर्त्या देवघरामध्ये पूजा केली जातात, तर का केले जातात, कारण कसं असतं, जी चांदी असते ती घरातलं जे वातावरण असतं किंवा जी हवा असते ती शुद्ध करण्याचं काम फक्त चांदी करते आणि चांदी लक्ष्मी मातेला प्रिय आहे, त्यामुळे चांदीची रत्न. आता धनलक्ष्मी कुंचनसाठी सामान काय काय लागतं, चांदीची अक्षता लागतात, चांदीचं कमळाचं फूल लागतं, त्याचबरोबर बघा चांदीचा शिक्का लागतो, आपल्याकडे चांदीच्या लवंगा आहेत, त्याचबरोबर बघा पोवळा आहे, गुंज आहे, कवड्या घ्यायच्या पिवळ्या, 2 गोमती चक्र घ्यायची आणि माता लक्ष्मी सेवा करताना खाली पैशाचं अष्टदल कमल काढायचं, त्याच्यावरती तो कुंचन तुम्ही ठेवू शकता. तसंच बघा आपल्याकडे शंखचक्र म्हणून एक चिन्ह आहे, अंगपूजा शंखचक्र म्हणून एक चिन्ह आहे, ते भगवान विष्णू आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजी त्यांचं ते स्वरूप आहे. साऊथमध्ये त्याला खूप मानतात किंवा त्याची पूजा केली जाते, कारण ते शुभ चिन्ह आहे आणि खरंच त्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी नांदते. आणि जिथे तिथं भगवान विष्णूंचं चक्र असतं, जिथे तिथे बालाजी भगवानचं नाम असतो, चक्र असतं, त्या तिथे तिथे माता लक्ष्मी विराजमान होते आणि तुमच्यावरती माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते. तर हे जे शुभचिन्ह आहे साऊथमध्ये त्याला शुभचिन्हाची पूजा केली जाते किंवा त्याचं भरपूर म्हणजे फार महत्त्व आहे बरं का. व्यंकटेश्वर भगवानांचं ते स्वरूप मानलं जातं. शंख चक्र नाम हे चिन्ह सुद्धा न चुकता तुम्ही घ्या. धनलक्ष्मी कुंचनसोबत त्या चिन्हाची सुद्धा विधिवत तुम्ही सेवा सर्वांनी करा. तर हे चिन्ह सुद्धा आपल्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये आहे, तुम्ही दरवाजाला सुद्धा लावू शकता. तर तुम्ही बघू शकता एक छोटंसं चिन्ह आहे, याच्यावरती शंख आहे, चक्र आहे आणि नाम आहे. तर हे चिन्ह तुम्ही धनलक्ष्मी कुंचनच्या अगदी असं समोर ठेवू शकता. बघू शकता खूप सुंदर असा कुंचन आहे हे चिन्ह आणि ह्या धनलक्ष्मी कुंचन ह्याची सेवा करा. ह्याला अलंकारित करताना अष्टगंध लावा, त्याच्यावरती कुंकू लावा किंवा हळदीचं लिंपण केलं तरी सुद्धा चालेल. हे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा किंवा तुमचा व्यवसाय उद्योग आहे किंवा तुमचा ऑफिस आहे त्याच्यामध्ये जर हे उत्तर दिशेला ठेवलं तर उत्तम. ह्याची रोज सेवा करा, भगवान व्यंकटेश्वर बालाजी समजून, भगवान विष्णू समजून तुम्हाला ह्या सेवेचे सुद्धा चांगले रिझल्ट नक्की मिळतील. त्यासोबत बघा एक दरवाजाची ही प्लेट आहे, म्हणजे तुम्ही अगदी तुमच्या दरवाजाला मेन डोअरला सुद्धा लावू शकता. हे बघा ह्याच्यामध्ये सुद्धा खूप छान आहे, ही सुद्धा नेमप्लेट आहे बरं का. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये भगवान हनुमान जे आहेत नमस्कार करताना आणि शंखचक्र नाम. आता ही जी प्लेट बघताय ही अगदी तुम्ही तुमच्या घराला सुद्धा लावू शकता मेन डोअरला, किंवा तुम्ही ही प्लेट उत्तर दिशेला सुद्धा लावू शकता. ह्याला असं बघा हँगिंग सुद्धा आहे, तुम्ही असं अगदी अडकू सुद्धा शकता, ह्याला पॉईंट पण असे दिलेले आहेत. तर ही सुद्धा घेऊ शकता, खूप भरीव आणि जाड आणि चांगल्या क्वालिटीची आहे बरं का. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, बुकिंग करा. मेसेजला जर रिप्लाय द्यायला वेळ झाला तरी काळजी करू नका, तुम्हाला रिप्लाय नक्की मिळेल, तुम्हाला पूजा साहित्य घरपोच नक्की मिळेल. कोणत्याही गोष्टीची काळजी करू नका, कारण भरपूर रिप्लाय असतात, त्यामुळे तुमचा नंबर लागल्यावरती तुम्हाला रिप्लाय मिळेल आणि तुम्हाला सर्व पूजा साहित्य मिळेल. फक्त प्रकट दिनपर्यंत वाट बघा, तुम्हाला रिप्लाय मिळायची वाटही बघायची गरज नाही. फक्त थोडासा मलाही वेळ द्या. स्वामी सेवेतून स्वामी कृपेनं एक एक आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतायत, आपण एक एक पाऊल प्रगतीकडं आणि यशाकडे चाललोय. तर तुम्ही सुद्धा विश्वास ठेवा. साथ दिली आजपर्यंत अशीच पुन्हा द्या. आपली 60,000 सबस्क्रायबरची फॅमिली लवकर पूर्ण होते. तर हे बघा ह्याचा फोटो काढा तुम्ही तुमच्या मेन दरवाजाला किंवा तुमच्या ऑफिसमध्ये उत्तर दिशेला जर तुम्ही हे लावलं तरी चालतं आणि खूप चांगलं आहे बरं का. ह्याच्यामध्ये हे मोठं आहे आणि पूजेमध्ये वगैरे ठेवण्यासाठी किंवा हे सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता. बघा हे छोटं आहे, जे तुम्हाला शंख चक्र गदा जे चिन्ह आवडते अगदी तुम्ही ते ऑर्डर करा. तर हे तुम्हाला मार्केटपेक्षा खूप कमी प्राईजमध्ये आपल्याकडे आणि प्रकट दिन दिवशी स्पेशल डिस्काउंट असणार आहे तुम्हाला प्रकट दिन दिवशी स्पेशल डिस्काउंट. आता धनलक्ष्मी कुंचन बघा, तुम्हाला जो 1300ला मिळाला त्याच्यामध्ये डायरेक्ट 320 रुपयाचा आम्ही तुम्हाला डिस्काउंट दिलेला आहे. 1300ला मिळणार नाही, त्याच्यापेक्षा कमी किमतीत मिळेल, कारण भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आम्ही एकदाच बनवून घेतलेले आहेत. तसंच बघा, तुम्हाला त्याच्यापेक्षा पण कमी डिस्काउंट प्रकट दिन दिवशी मिळणार आहे. म्हणजे त्या दिवशी मी मेन्शन करणार आहे व्हिडिओमध्ये की त्याच्यावर खूप मोठी तुम्हाला डिस्काउंट ऑफर देणार आहे, कारण त्या दिवशी आपल्या महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यासोबत जे सरप्राईज आहे तुमच्या सर्वांसाठी ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर त्या दिवशी बघा स्पेशल डिस्काउंट असेल प्रकट दिन दिवशी, त्यामुळे तुम्ही प्रकट दिन दिवशीच बुक करा. पण बुकिंग कधी चालू होईल? दुपारी 3 नंतर बुकिंग चालू होईल, कारण सकाळी पूजा असणार आहे, प्रसाद असणार आहे आपल्या घरी सर्वांना, त्याच्यानंतर स्वामींचं सामुदायिक जप असणार आहे, त्याच्यानंतर तुमचं सरप्राईज तुम्हाला सांगितलं जाणार आहे. बरोबर दुपारी 3 नंतर धनलक्ष्मी कुंचनचे बुकिंग चालू होतील. ज्या ताईंना घ्यायचं आहे त्यांनी मेसेज करून ठेवा की मलाही धनलक्ष्मी कुंचन पूजा साहित्य हवं आहे. प्रत्येकाला अगदी घर बसल्या पूजा साहित्य ऑर्डर करता येणार आहे. कुणी काळजी करू नका, सर्वांना सगळ्या गोष्टी मिळणार. फक्त आजपर्यंत जो तुम्ही विश्वास ठेवला, आजपर्यंत जेवढी तुम्ही साथ दिली, आजपर्यंत जेवढा तुम्ही मला सपोर्ट केला, स्वामींची कृपा आशीर्वाद आहे म्हणून या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. असंच पुढं सुद्धा तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट आणि तुमची साथ राहावी हीच तुम्हा सर्वांना विनंती आहे. पुन्हा एकदा माफी मागते, वाईट वाटतं मला की तुमची गैरसोय होतीये, प्रत्येकाच्या मेसेजला रिप्लाय मिळत नाहीये, पण करणार काय, कारण आपल्याकडं स्टाफ कमी, टीम कमी आहे, रिप्लाय करायला एकच व्यक्ती आहे आणि एक व्यक्ती तुम्हाला एवढ्या 700, 800, 1000, 1200 लोकांना रिप्लाय करू शकत नाही. फक्त माझी एकच इच्छा आहे की तुम्ही मला समजून घ्याल आणि तुम्ही प्रकट दिन दिवशी दुपारी 3 नंतर बुकिंग कराल. धनलक्ष्मी कुंचन असेल, शंखचक्र चिन्ह असेल, फक्त मेसेज करून ठेवा आम्हाला ही वस्तू हवी आहे. जर रिप्लाय नाही मिळाला तरी तुम्ही काही काळजी करू नका, फक्त एक मेसेज करायचा, ताई धनलक्ष्मी कुंचन, त्याच्यानंतर शंखचक्र जे विष्णूंचं चिन्ह आहे ते, आणि कमळाचं फूल, चांदीचा शिक्का, ह्या गोष्टी आम्हाला हव्या आहेत. तर बघा, धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी जे लागणारं साहित्य आहे तुम्हाला मी ते माझा एक व्हिडिओ देत आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये की त्याची पूजा कशी केली. आज पण एक ताई पूजा करतील, त्यासुद्धा तुम्हाला त्यांचा व्हिडिओ शेअर करतील, तो पण नक्की बघा. त्याचबरोबर बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये फुलं वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील, म्हणजे आपल्याकडून तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. म्हणजे कमळाचं फूल असेल, त्याच्यानंतर छोटं कमळ असेल, पारिजातक असेल, तर हे फूल वेगळं घ्यावं लागतं, फक्त कुंचन वेगळं आहे आणि बाकीचे रत्न वेगळे आहेत. काही काही त्यांचा गैरसमज होतो की कुंचनमध्ये चांदीची फुलं, चांदीची रत्न, चांदीचा शिक्का मिळतो का, तर असं नाही होत आहे. तर बघा, खूप सुंदर अशी आजची सेवा झालेली आहे. तर तुम्ही सर्वांनी आजचा व्हिडिओ नक्की बघायचा आहे अगदी शेवटपर्यंत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यानंतर खाली डिस्क्रिप्शन आहे, त्याच्यामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे की मी कशी पूजा केली, मी उत्तर पूजा कशी केली. तुम्ही सेम तसेच व्हिडिओ बघा आणि तुम्ही तसंच सेम उत्तर पूजा करा, सेम तुम्ही तसंच उत्तर पूजा करून तसेच ते रत्न आहेत ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या कॅश बॉक्समध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर असे हे तुम्हाला मिळतील प्रकट दिन नंतर दुपार 3 नंतर ह्याचे बुकिंग म्हणजे बुकिंग करून ठेवू शकता. पण रिप्लाय नाही मिळाला तर कोणत्याही गोष्टीचा राग मानू नका, कारण रिप्लाय करायला तुम्हाला सायन्सचा प्रॉब्लेम्स आहे, खूप मेसेजेस आहेत, एका व्यक्तीला एवढे रिप्लाय करणं शक्य नाही. फक्त प्रकट दिनपर्यंत तुम्ही थांबायचं आहे. प्रकट दिन दिवशी तुमच्या सर्वांना एक सरप्राईज आहे. स्वामी माऊलींना विचारलं, त्यांनी सुद्धा त्या गोष्टीला होकार दिला आणि मग ते काम करायला मी सुरुवात केलेली आहे. तर ते सरप्राईज बघण्यासाठी प्रकट दिनचा व्हिडिओ विशेष तुम्हाला बघायचा आहे माझा. Swamimay life Sheetal चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तसंच बघा, स्वामी सेवेतून आपलं एक नातं तयार झालं, स्वामींमुळं आपण खूप जवळ आलो, आपलं अंतर स्वामी सेवेतून म्हणजे खूप कमी झालं. म्हणजे कसं एकमेकाला तुम्ही रोज तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते, लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला भेटते. फक्त प्रत्येकाचे कॉल रिसीव्ह करणं शक्य नाही आहे, प्रत्येकाशी पर्सनली बोलणं शक्य नाही आहे, पण आपली रोज भेट होते. जसे की लाईव्ह असेल, व्हिडिओ असेल, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचते. आणि भरपूर त्यांचे प्रश्न सुटलेले आहेत, जसे की कर्ज आहे ते कमी झालेलं आहे, जसं की लक्ष्मी माता घरामध्ये स्थिर होत नव्हती ती स्थिर व्हायला लागली, व्यवसायामध्ये खूप पटीने वाढ होऊ लागली. म्हणजे असे बरेचसेच त्यांचे बरेचसे चांगले चांगले अनुभवसुद्धा तुम्ही बघत जा आपल्या लाईव्हमध्ये, त्यांच्या कमेंट असतात, मेसेजेस असतात. तसंच व्हिडिओला सुद्धा प्रत्येक त्यांची खूप सुंदर छान अशी कमेंट असते. कसं असतं, चांगल्या कामाचं चांगलंच फळ मिळतं, चांगलं कर्म केलं तर आपलं चांगलंच होतं. नेहमी कर्म चांगलं ठेवा, कर्म चांगलं करा, आपल्यासोबत नेहमी आपलं सगळं काही चांगलं करतात. कारण आपले गुरुचं पाठबळ असणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. कसं असतं, आपले कष्ट, आपल्या गुरुची साथ आणि आपलं सातत्य, ह्या तीन गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये असल्या तर या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. कारण गुरुचं पाठबळ असणं फार महत्त्वाचं असतं. तुमचे गुरु स्वामी समर्थ माऊली असो, दत्तगुरू असो, माता लक्ष्मी असो, प्रत्येकाचं जे गुरुस्थान आहे ते वेगवेगळं आहे, पण सेवा सगळ्यांची एकत्र होऊन आपल्या माऊलींच्या चरणीत जाते. त्यामुळे तुम्ही कोणाची सेवा करा कलियुगामध्ये, सर्वांची सेवा मिळून आपल्या स्वामी माऊलींच्या चरणी जाते. त्यामुळे बघा सेवा करणं, कारण कसं असतं आजकाल प्रत्येकाकडे पैसा आहे, पाणी आहे, प्रॉपर्टी आहे, पण सुख समाधान नाही आहे. तर सुख समाधानाची व्याख्या हे आपलं मन करतं, पैशा पाण्याची प्रॉपर्टीची व्याख्या हे सगळं जगन समाज करत असतं. त्यामुळे आपल्यासाठी काय योग्य आहे, आपल्याला समाधान पाहिजे. ह्या सेवेतून भले तुम्हाला पैसा प्रॉपर्टी नाही मिळाला तर समाधान एक नक्की मिळेल. घरामधलं वातावरण आहे ते प्रसन्न वाटेल, पॉझिटिव्ह वाटेल, एक सकारात्मकता तुम्ही स्वतःमध्ये धारण करू शकता, एक सकारात्मकता स्वतःमध्ये आपण घेऊ शकतो. एवढं छान वातावरण आपल्या घरामधलं सेवेने होतं. आणि सगळ्या जसं की रोग असेल, आजार असेल, शारीरिक व्याधी असतील, आयुष्यामध्ये अपयश येत असेल, कोणत्याही कामात यश मिळत नसेल, कोणतीही कामं मार्गी लागत नसतील, डिप्रेशन असेल, तर सगळ्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन एकच, फक्त अध्यात्म. जो माणूस अध्यात्मात असतो, जो माणूस नामस्मरण करतो, त्याचा आत्मा शुद्ध होतो, मन शांत होतं आणि त्याला एक चांगलं समाधान, एक मानसिक सुख लाभतं. हे सुद्धा खूप मोठी ताकद आहे बरं का.
कारण अध्यात्माशिवाय काहीच नाही. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुख समाधान हवं असेल तर तुम्ही अध्यात्मात जा. अध्यात्म करणं म्हणजे काय? गुरुची साधना, गुरुची आराधना, किंवा काहीच नसेल तुमच्याकडे तर काही गोष्टी तुम्हाला घेण्यासाठी पैसे पाणी सुद्धा नसतात बऱ्याचदा, किंवा परिस्थिती नसते. पण अशा वेळी मी तुम्हाला एकच सांगते, फक्त तुम्ही आपल्या ज्या गुरूंना मनापासून मानता त्या गुरूंचं फक्त नामस्मरण करा तरी सुद्धा पुरेसं आहे. फक्त गुरुची आराधना करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, तुळजाभवानी देव्याय नमः, श्री ओम तुळजाभवानी देव्याय नमः. हे जरी मंत्राचं तुम्ही रोज नित्य पठण 108 वेळा किंवा 11 माळी केलं तरी सुद्धा तुमच्या आयुष्यातले बरेचसे संकट, बरेचसे प्रॉब्लेम्स हे कमी होतात. आणि कसं असतं माहिती आहे का, अध्यात्मामुळं, आध्यात्मिक शक्तीमुळं आपल्या भोवताली जे काही असतं म्हणजे वाईट शक्ती, निगेटिव्हिटी ती दूर राहते आणि आपल्या भोवती एक संरक्षण कवच आपल्या गुरूंचं तयार होतं. ही सुद्धा अध्यात्माची खूप मोठी ताकद आहे बरं का. अध्यात्मासारखं शस्त्र नाही, अध्यात्मासारखी ताकद नाही, अध्यात्मासारखी पॉझिटिव्हिटी नाही. त्यामुळं तुम्ही सर्वांनी जरी सेवेत नसाल तरी गुरुची सेवा करा, गुरुची आराधना करा, नामजप करा. त्यासोबत सर्वात महत्त्वाचं अन्नदान करा. अन्नदानासारखी सेवा कोणतीच नाही आहे, कारण दुसऱ्याचा आत्मा जेव्हा तृप्त होतो तेव्हा तो आपल्याला चांगला आशीर्वाद देतो. कारण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा जेव्हा बघा डॉक्टरसुद्धा म्हणतात की आमचे प्रयत्न संपले, आता वरच्याच्या हातात आहे, असे सुद्धा भरपूरदा प्रसंग येतात. तेव्हा आपण जे काही चांगले कर्म केलेले असतात, ज्या लोकांनी आपल्याला चांगले चांगले आशीर्वाद दिलेले असतात ते नक्की त्या ठिकाणी काम करतात, त्या ठिकाणी पैसा काम करत नाही. ही पण एक खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. किती पैसा असला पण शेवटी आपल्याला एका आशीर्वादाची सुद्धा गरज असते. एका आशीर्वादामुळे सुद्धा आपला जीव वाचू शकतो, ही सुद्धा खूप मोठी शक्ती आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अन्नदान करा. एखाद्याला काही देऊ वाटलं तर मनविच्छेनं द्या, दिलेल्या गोष्टीचा विचार करू नका. तुम्हाला वाटलं की मी एखाद्याला जीव घालू, एखाद्याला मला ही गोष्ट द्यायची आहे, ती गोष्ट बिनधास्त द्यायची, असं नाही म्हणायचं की हे माझं आहे मी का देऊ, ते महागाचं आहे. ज्या दिवशी आपण एखाद्याला एखादी गोष्ट प्रेमाने देतो त्या दिवशी त्या गोष्टी विसरून जायचं की मी कोणाला काय दिलं, कारण ते त्याच्या नशिबाचा भाग असतो. देणारे आपण नसतो, देणारा भगवंत असतो. जसं की मी तुम्हाला एखादी गोष्ट दिली तर मी नसते दिलेली, ती स्वामींनी दिलेली असते. स्वामींनी मला बुद्धी दिलेली असते की शीतल ह्या व्यक्तीला ही गोष्ट तू देऊन टाक. म्हणजे कसं असतं, इथं माझं काही नाहीये, हे शरीर सुद्धा नश्वर आहे, हे सुद्धा माझं नाहीये. त्यामुळे ह्या भूतलावरती जेवढं जे काय आहे त्या भगवंताचं आहे. फक्त त्यांनी सांगितलंय चांगल्या प्रकारे तू ह्याचा सांभाळ कर, चांगल्या प्रकारे कार्य कर आणि वरती जाताना परत तिथंच ते ठेवून जा. आपल्यासोबत काही जात नाही, आपल्यासोबत फक्त चांगले विचार आणि आपण ज्या लोकांचं चांगलं केलेलं आहे ते चांगलं कर्म आणि आपण ज्यांचं चांगलं केलं त्यांनी जो आशीर्वाद दिला तो आशीर्वाद, एवढ्याच गोष्टी आपल्यासोबत जातात. बाकी ह्या पृथ्वी तलावाला आपल्यासोबत काहीही जात नाही, सगळं हितच पडून राहतं. त्यामुळे कोणत्या गोष्टीचा गर्व नसावा, कोणत्याही गोष्टीचा आपल्याला घमंड नसावा किंवा माझ्याकडं आहे माझं आहे असं पण नसावं. कारण जे आहे ते भगवंत आहे. त्या भगवंतानी ही सृष्टी निर्माण केली. ह्या सृष्टीवरती आपण खूप सुंदर असं जग बघितलं आहे सुंदर डोळ्याने. हे सुंदर डोळे, आपल्याला कष्ट करण्यासाठी सुंदर हात दिले, छान शरीर दिलं, हे पण एक प्रॉपर्टी किंवा धनदौलतीपेक्षा खूप मोठी आपली दौलत आहे किंवा हे खूप मोठं धन आहे. त्यामुळे ह्या धनाला सुद्धा तुम्ही जपा वेळोवेळी. वेळोवेळी आपल्या शरीराची सुद्धा तुम्ही काळजी घ्या. तर बघा, प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी माझा मोटिवेशनल व्हिडिओ असतो. मी प्रत्येकापर्यंत काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी पोहोचवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. तर ह्यातून बघा तुम्हाला काही शिकता आलं तर नक्की घ्या, फक्त वाईट करू नका. वाईट कर्म केल्याने काही होत नाही. शेवटी कसं असतं माहिती आहे का, वाईट कर्माची फळं ही वाईटच भेटतात. आणि आपण कोणाला काही उत्तर देण्यापेक्षा एखादा व्यक्ती वाईट आहे, वाईट वागतोय, वाईट करतो, त्याला उत्तर वेळ आणि परमेश्वर नेहमी देत असतो बरं का. त्यामुळे कसं असतं माहिती आहे का, आपण नेहमी चांगलं बोलायचं, आपल्या तोंडातून कोणाबद्दल वाईट काहीच बोलायचं नाही, वाईट कर्मही करायचं नाही. जे कराल ते चांगलं करा. म्हणजे कसं, जे पेरू तेच उगवतं. तुम्ही वाईट पेरलं तर वाईट उगवतं, चांगलं पेरलं तर नेहमी चांगलं उगवत असतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? I hope की हा व्हिडिओ सर्वांसाठी युजफुल असेल. म्हणजे या व्हिडिओचा भरपूर ताईंना, भरपूर गृहिणींना उपयोग होईल असा व्हिडिओ असतो माझा नेहमी. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला तुम्हाला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली छोटीशी घंटीसारखं बेल आयकॉनचं बटन असतं, त्याला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर ह्याचं बुकिंग तुम्हाला प्रकट दिन नंतरच स्टार्ट होईल, बरोबर 3 वाजता. 3 वाजता जर नाहीच झालं प्रकट दिवशी, पण दुसऱ्या दिवशी ह्याचं बुकिंग सुरुवात होईल. तर तोपर्यंत तुम्ही वेट करा, कारण याची पूजा विधिवत मोठी मी करणार आहे. त्यामुळे विधिवत पूजा झाल्याशिवाय तुम्हाला हा मी पाठवणार नाही आहे. हा सिद्ध करून तुम्हाला मी पाठवेल. तर तसंच बघा, आजचा व्हिडिओ असणार आहे मेघांजली ताईचा, तो नक्की बघा. ताईने खूप छान अशी सेवा केलेली आहे आणि जसं मला प्रेम देताय तसं तुम्ही त्यांनासुद्धा खूप प्रेम देताय. आणि खरंच जे आध्यात्मिक चांगले आपल्याला शिकवणारे असतात, नेहमी आपण चांगल्या लोकांचे व्हिडिओ बघायचे, नेहमी आपण चांगल्या संगतीमध्ये राहायचं. चांगल्या लोकांसोबत राहिल्याने आपले विचार शुद्ध होतात आणि चांगले होतात. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण छानशा व्हिडिओसोबत भेटूया. तर तुम्ही सर्वजण खुश असाल किंवा तुम्ही सर्वजण खुशच राहा, आनंदी राहा. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, प्रत्येकाने काळजी घ्या आणि न चुकता तुम्हाला पाण्याचं दान करायचं आहे. रोज एखादी, रोज नाही पण आठवड्यात एखाद जर तुम्ही 10 रुपयाची एखाद्याला बिसलरीची बाटली देऊ शकता तर पाण्यासारखं पुण्य नाही, नेहमी हे लक्षात ठेवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.